ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे चौऱ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग आठवा. सुषमाताई म्हणतात, एकनाथांनी प्रपंच साधून परमार्थ केला, ते संत झाले. त्यांच्या प्रपंच आणि परमार्थात सर्वतोपरी सहाय्य करणाऱ्या, समर्पितेचं जीवन जगणाऱ्या एकनाथांच्या पत्नीला मरणोत्तर गती कोणती? यावर स्वामी म्हणाले, एकनाथांच्या सत्वशील पत्नीला उत्तम गती मिळेल यात संशय नाही, पण व्यक्तिगत साधना झाल्याशिवाय जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका होत नाही. एकाची साधना दुसऱ्याला मुक्त करू शकत नाही. त्यावर सुषमाताई म्हणतात, एखादा सत्वगुणी माणूस समाजोपयोगी कार्यात मग्न असलेला पण परमार्थाची ध्यान नामादी साधना न करणारा माणूस श्रेष्ठ की परमार्थ मार्गावर अनेक वर्ष चालत असलेला पण रजोगुण तमोगुण कमी न झाल्यानं समाजाला उपयोगी नसणारा साधक श्रेष्ठ? त्यावर स्वामी असं म्हणतात, अर्थात सत्वगुणी मनुष्य श्रेष्ठ. अशा माणसाचा पाया तयार असतो. त्याला जर भाग्यानं योग्य मार्गदर्शक मिळाले तर तो परमार्थात लवकर प्रगती करू शकतो. साधना म्हणजेच सत्वगुणांची वृद्धी. साधना करून रजोगुण तमोगुण कमी होत नसतील तर ती साधनाच नव्हे. सुषमाताई म्हणतात, परमार्थाच्या मार्गाला लागलं की मनुष्य पूजा अर्चा, नामस्मरण, भजन, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध यासारख्या ग्रंथांचं श्रवण, चिंतन, मनन करू लागतो. त्यामुळे सर्वसामान्य लोकात तो थोडा चेष्टेचा विषय होतो. मुद्दाम कुणाला कळू द्यायचं नाही म्हटलं तरी हा त्याच्यातील बदल लोकांच्या लक्षात आल्या वाचून राहत नाही. अशा वेळी लौकिकाची पर्वा करावी की नाही? विशेषतः सद्गुरू शिष्याचं नातं सामान्य माणसाला कळणं कठीण. ते त्यांच्या आकलन शक्ती बाहेरचं असतं. त्यातून सद्गुरू पुरुष आणि स्त्री शिष्य असेल तर तिला घरच्या बाहेरच्या निंदेला फार तोंड द्यावं लागतं. अशा वेळी काय करावं?
यावर स्वामी म्हणतात, माणसाला एकदा परमार्थाची खरी गोडी लागली, त्याच्यावर सद्गुरुकृपा झाली की तिथून तो मागे वळू शकत नाही. त्यालाही मागे वळून पुन्हा प्रपंचात पहिल्यासारखा रस घ्यावासा वाटत नाही हे खरं. तथापि तो आपली प्राप्त कर्तव्य जास्त चांगली प्रेमानं, नम्रतेनं, अगदी तन मन धनानं करू शकतो आणि त्यातूनच अलिप्तताही साधू शकतो. सुषमाताई म्हणतात, सोमवार एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर सकाळी नऊ वाजता भागेश्वर निवास. स्वामी माधवनाथ काही साधकांसमवेत. मी काही प्रश्न विचारले, त्याला समाधानकारक उत्तर मिळाली. त्यानंतर स्वामींनी मला एखादा अभंग म्हणायला सांगितला. वस्तुतः मला काही तसं चांगलं गाता येत नाही, पण त्यांची आज्ञा म्हणून धडधडत्या अंतःकरणानं कापऱ्या स्वरात मी एक अभंग म्हटला. केव्हा भेट देसी जीवाच्या जीवना, सुखाच्या निधाना पांडुरंगा. अत्यंत तळमळीनं अभंग म्हटला गेला, कारण सध्या अवस्था खरोखरीच अगदी चमत्कारिक झाली आहे. प्रभू भेटीची आस लागली आहे, रात्री झोप येत नाही, डोळ्यातून अश्रू वाहत राहतात, मन बेचैन होतं. ती बेचैनी तळमळ स्वरातून व्यक्त झाली असावी. अभंग म्हणताना डोळे मिटून घेतले होते, ते उघडले. स्वामी प्रसन्न चित्तानं एकदम बोलून गेले, भेटेल भेटेल, याच जन्मात भेटेल. स्वामींची वाणी, स्वामींचे आशीर्वाद खरे होतील का? भेटेल का मला देव? मनात शंका का यावी? संतांची वाणी कधी खोटी ठरेल का? मग देव भेटणं आणि देवस्वरूप होणं यात फरक आहे ना? मनात चिंतन सुरू झालं, पण अत्यंत आनंदात घरी परतले. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.